आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
नाही, निश्चितपणाने
या बसन जागा या.
ज्या वेळेला या नगरपालिकेची निवडणूक जाहीर झाली त्यावेळेला या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून सर्वच पक्ष पहिल्यांदा स्वतंत्र लढण्याच्या मानसिकतेमध्ये होते आणि प्रत्येक पक्षाला आपाप प्रत्येक पक्षाला त्या ठिकाणी आपला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे.
बापू गाडे.
प्रत्येक पक्षाला वाटतं की आमची ताकद वाढली पाहिजे आणि त्याच्यामध्ये काही गैर नाही. त्या पद्धतीने प्रत्येक पक्षाने आपली ताकद वाढवण्याचा प्रयत्न केला. आम्ही देखील तिथे आमची ताकद वाढवण्याचा प्रयत्न केला आणि ही आघाडी जी नॅचरल आघाडी आहे, नैसर्गिक आघाडी आहे, ही आघाडी तालुका स्तरावर पण राहिली पाहिजे. या दृष्टीने जिल्हा स्तरावर यांचे जिल्हा प्रमुख गणेश वानकर साहेब असतील, आमचे माननीय खासदार साहेब धैर्यशील भैया मोहिते पाटील असतील, आमचे जिल्हाध्यक्ष वसंत नाना असतील आणि काँग्रेसच्या खासदार प्रणितीताई असेल, यांच्या समन्वयामध्ये त्यांच्या बैठका चालल्या होत्या. परंतु त्या बैठकांमध्ये खूप उशीर झाला, कोणाकडून झाला काही झाला त्याच्यामध्ये आम्ही जाणार नाही. शेवटी हा अतिशय डेलिबरेटली आणि डिस्कशन होऊन ही आघाडी करण्याबद्दलचा नेत्यांचा विचार होता. परंतु कार्यकर्ते तालुका स्तरावर किंवा नगरपालिकेमध्ये अस्वस्थ होते. मग आम्ही म्हटले की आता आपल्याकडे वेळ कमी आहे, त्यानुसार मग आम्ही आम्ही तयारी केली. दीपक मेंबरनी त्यांच्या त्यांच्या पक्षाची तयारी केली, काँग्रेसने त्या पक्षाची तयारी केली आणि आम्ही सगळे स्वतंत्र लढलो. परंतु आम्हाला जसं दीपक मेंबरनी सांगितलं की शेवटी राजकारणामध्ये इगो ठेवून कुठल्या गोष्टीला आपण काम करू शकत नाही. राजकारणामध्ये काही गोष्टी, सर्वच गोष्टी आपल्या मनासारख्या होत नसतात. काही वेळेला आपल्याला तो कॉम्प्रोमाइज करावा लागतो, तालुका लेवलला करावा लागतो, जिल्हा लेवलला करावा लागतो, कधी कधी राज्य लेवलला देखील करावा लागतो. जर आमची महाराष्ट्रामध्ये नैसर्गिक आघाडी असेल तर आपली तालुकाला तालुका स्तरावर आघाडी का असू नये, अशा बद्दलचं ज्यावेळेला आमचं डिस्कशन झालं माननीय दीपक मेंबर साहेबांचं, माझं, चौले साहेबांशी, त्यावेळेला आम्हाला असं वाटलं की जी आपली जो चेहरा आहे महाविकास आघाडीचा, असा चेहरा आपण यापुढे प्रेझेंट करूया. आणि जसं दीपक मेंबरनी एक मोठा मन करून त्यांनी त्याच्या त्यांच्या मुलाला राजकारणात आणलं. शिवरत्न हा चांगला, हे चांगले उमेदवार आहेत, सुशिक्षित आहेत, शेतकरी आहेत, म्हणजे खाली लोकांशी मातीशी नाळ असलेला कार्यकर्ता आहे, तर असाच कार्यकर्ता नगरपालिकेमध्ये आपल्या सर्वांना अपेक्षित आहे. त्यामुळे चांगला योग्य उमेदवार आहे. ज्यावेळेला पक्षाने माझ्या मुलीला पुढे आणण्याचा विचार केला तेव्हा आम्ही, मी काय म्हातारा नाही तरी आपण प्रयत्न करतोय की नवीन नवीन तरुणांना संधी दिली पाहिजे. आपलं राजकारण आता कुठल्या तरी लेवलला येऊन थांबलं पाहिजे आणि आता नवीन पिढी पुढे आली पाहिजे. त्या हिशोबाने आज राजरत्न पुढे येतोय, त्यांना देखील आपण सहकार्य केलं पाहिजे. ही भूमिका घेतली आणि आम्हाला कुठलीही अपेक्षा नाही. आम्ही बिनशर्त तीन अ मधून शिवरत्न गायकवाडांच्या मागे मोठ्या मनाने आणि चांगल्या पद्धतीने आहोत. आज प्रचाराचा जरी शेवटचा दिवस असला तरी त्या ठिकाणी कशा पद्धतीने मतदारांशी संपर्क करायचा, काय करायचा हे थोडंसं आम्ही तीस तीस वर्ष राजकारणात काढले, आम्हाला माहीत आहे. आणि शंभर टक्के त्या वॉर्डामधून तीन अ मधून शिवरत्नच गायकवाडच निवडून येईल असा आमच्या सर्वांना आत्मविश्वास आहे. नाही का नाही, काय जसं आज आज आम्ही काही गोष्टी तडजोड केली, शेवटी मी म्हटलं राजकारणामध्ये सगळ्या गोष्टी मनासारख्या होत नाही. आम्ही जिल्हा परिषदेला पंचायत समितीला तडजोड करू ना, दोन पावलं आम्ही मागे जाऊ, दोन पावलं ते मागे जातील. शेवटी कोणीही तिथे हट्ट किंवा इगो आम्ही धरून चालणार नाही. शेवटी दीपक मेंबर हे आता पक्षात आलेले नाहीत ना, त्यांचा ऐंशीच्या दशकामध्ये अपक्ष ग्रामपंचायतीवर निवडून आलेला हा जुना कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळे खालून येणाऱ्या कार्यकर्त्याला पक्षनिष्ठा, त्या पक्षाची शिस्त, पक्षाचं भवितव्य, पक्षाच्या भविष्यासाठी काय केलं पाहिजे हे वेगळं सांगावं लागत नाही. मी देखील राष्ट्रवादीच्या स्थापनेपासून काम करतो. मी राजकारणामध्ये सुदैवाने आम्हाला असं सहज पदं मिळत गेली, त्यामुळे त्या पदाची आम्हालाही किंमत आहे. त्यावेळेला आम्हाला वाटते की आता कार्यकर्त्यांना पदं दिली पाहिजे. जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, ग्रामपंचायत ही सगळी कार्यकर्त्यांची निवडणूक असणाऱ्या निवडणूक आहेत. त्यामुळे कार्यकर्त्यांचं भलं होत असेल, पक्षाला ताकद मिळत असेल तर आम्ही सर्व कार्यकर्ते समविचाराने, चांगल्या ब्रॉड माइंडेडने, लॉंग टर्मचं राजकारण लक्षात घेऊन आम्ही निश्चितपणाने अशीच आघाडी करण्याबद्दल प्रयत्न करू. बघा, नगरपालिकेची निवडणूक शेवटी कुठल्या इश्यूवर असते? वॉटर, गटर, मीटर. या ठिकाणाचा पाण्याचा प्रश्न असेल, या ठिकाणच्या रस्त्याचा प्रश्न असेल, या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल मोहोळ शहरामध्ये ड्रेनेज सिस्टीम नाही आहे. तर हे जे वॉटर गटर मीटरचे प्रश्न आहे हे दीपक मेंबर सोडवणार ना, हे आम्ही सोडवणार ना. त्यामुळे ही निवडणूक आहे ती नेत्यांच्या मार्गदर्शनाची नाही, आम्ही कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्याची निवड आहे, निवडणूक आहे. आणि राजरत्नासारख्या उमेदवारांनी, आता शिवरत्नासारख्या उमेदवारांनी, पुन्हा आमच्या अश्विनीताईसारख्या लोकांनी पुढे येऊन त्याच्यामध्ये काम करण्याची निवडणूक आहे. पण या निवडणुकीच्या माध्यमातून एक गोष्ट जाणवली की या निवडणुकीच्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने जो प्रचार झाला तो प्रचार वैयक्तिक पातळीवर काही ठिकाणी करण्यात आला. प्रचाराचा स्तर, दर्जा हा खाली घेण्यात आला, परंतु हा दर्जा किंवा जे बिलो the belt जाऊन टीका करण्यात आली ती टीका दुर्दैवाने झाली नव्हती पाहिजे. आम ज्या वेळेला मी पहिली पत्रकार परिषद घेतली त्यावेळेला आपण सर्व पत्रकार मित्र होते, त्यावेळेला मी सांगितली होती की ही निवडणूक आपण विकासाच्या आणि विजनच्या मुद्द्यावर लढूया, या ठिकाणच्या प्रश्नांवर आपण निवडणूक लढूया. ही निवडणूक आपण एकमेकांची उणी धुणी इज्जत काढण्यावर निवडणूक लढता कामा नये, अशा पद्धतीची स्वच्छ स्पष्ट भूमिका घेऊन आम्ही निवडणुकीच्या प्रचारावर होतो. आणि दीपक मेंबरचं, त्यांच्या पक्षाचं, त्यांच्या सर्व उमेदवारांचं, कार्यकर्त्यांचं मी त्या दिवशी अभिनंदन केलं, आजही अभिनंदन करतो. या संबंध निवडणूक संबंध निवडणूक प्रचाराच्या दरम्यान त्यांनी एक शब्दही वेडावाकडा कोणावरही बोलले नाही, माझ्यावर जाऊ दे, पण कोणावरही टीका केली नाही, कोणावरही व्यक्तिगत पातळीवर बोलले नाही. काही पक्षाकडनं तशा पद्धतीने व्यक्तिगत पातळीवर टीका झाली, त्या टीकेचं उत्तर त्यांच्या भाषेत देण्यात आलं. परंतु निवडणूक ही चांगल्या खेळीमेळीच्या वातावरणामध्ये निवडणूक लढली पाहिजे. निवडणूक लढत असताना आपण प्रचाराचे मुद्दे, पक्षाचं धोरण, पक्षाचं विजन, कार्यकर्ता, उमेदवार याची प्रतिमा आणि तुमच्याकडे असलेली ताकद याच्यावरती निवडणूक लढली पाहिजे. येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीला शिवसेनेचे जे कॅडर आहे ते मजबूत आहे. आपण विधानसभेमध्ये जर फार राज्याचा मला अभ्यास नाही, परंतु मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये आज शिवसेनेची खूप मोठी ताकद आहे उबाठा गटाची. त्यांचे पन्नास पंचावन्न हजार मतं नी कुठलाही गरीब कार्यकर्ता जरी उभा राहिला तरी कुठल्याही पैशाची, कुठल्याही पार्टीची, कुठल्याही मटणाची, दारूची कसली आशा लालच न ठेवता तो कार्यकर्ता खंबीरपणाने उभा राहतो. आज या नगरपालिकेच्या निवडणुकीत आपण जर पाहिलं असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरदचंद्रजी पवार पक्ष आणि शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष, हे दोनच पक्ष असे होते की ज्यांनी निवडणुकीत प्रचार केला आणि उमेदवारांना मतं मागताना कुठल्याही पक्ष या पक्षाच्या माध्यमातून एकही पैसा वाटण्यात आला नाही. मतदारांना पैशाची लालूच किंवा इतर कोणत्याही गोष्टीचा आमिष दाखवण्यात आला नाही. आम्ही निवडणूक निवडणूक लढली आमच्या कामावर, तिकडच्या लोकल प्रश्नांवर. कोणी या ठिकाणी किती पैसा वाटला आपण आपल्याला माहिती आहे, मी टीका करणार नाही. परंतु बीजेपीने पाच हजार रुपये एका मताला दिले, शिवसेना शिंदे गटाने तीन तीन चार चार हजार रुपये एका मताला दिले. जर तुमचं काम असेल, तुम्हाला तुमच्या नेत्यावर विश्वास असेल तर तुम्हाला एवढे पैसे का वाटावे लागले? आणि हे जरी केलं असेल तरी मी फार लहान कार्यकर्ता आहे, माझा अभ्यास कमी असेल, परंतु यावेळची मोहोळ नगरपालिकेच्या निवडणूक निवडणुकीचा निकाल हा तुम्हाला धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा दिसेल आणि धनशक्तीपेक्षा जनशक्ती ही श्रेष्ठ झालेली दिसेल. आणि ह्या निवडणुकीच्या माध्यमातून एक मेसेज जाईल की पैसेवाल्यांचे पैसे या राजकारणात कामाला येत नाही, या ठिकाणी कामाला येतो तो दीपक मेंबर सारख्या उमेदवारा नेत्याचा अनुभव, त्या नेत्याचा काम आणि या ठिकाणी माजी आमदार म्हणून आम्ही केलेली कामं, आम्ही केलेलं जे आमचं गुडविल असेल, क्रेडिबिलिटी असेल, त्या गोष्टी शेवटी उपयोगाला येतात. तीन अ मध्ये जो उमेदवार आहे नगराध्यक्ष पदा, तो नगराध्यक्ष होता. <clears throat> मला कोणा व्यक्तिगत टीका करायची नाही, ते नगराध्यक्ष प्रथम नगराध्यक्ष या ठिकाणी होते. त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने खूप ताकद दिली होती, त्यांना खूप मोठं मोठी मोठी पदं त्यांना दिली होती. ते असे एकमेव होते मोहोळ शहरातले की जे पवार साहेबांना मोबाईलवर फोन करायचे. म्हणजे अशा पद्धतीने एवढा मोठा ॲक्सेस असताना देखील आज ते पक्षासोबत राहिले नाही. त्यामुळे अशा लोकांना मतदान करू नये की ज्यांना पक्षाने खूप भरभरून दिल्यानंतर ते पक्षासोबत जर लॉयल लॉयल राहिले नाहीत, जे एवढं मिळाल्यानंतर जर लॉयल राहिले नाहीत तर उद्या मतदान केल्यानंतर ते मतदाराशी प्रामाणिक कसे राहतील, हा पण मोठा चिंतनाचा विषय. त्यामुळे मतदारांना आम्ही आवाहन करतो की जो माणूस खूप मिळाल्यानंतर देखील त्या पक्षाचा किंवा त्याचा होऊ शकला नाही, आज नगराध्यक्ष म्हणून त्यांनी केलेल्या कामाबद्दलचा ते ज्या पद्धतीने गवगवा करतात, तो जर तशा पद्धतीने त्यांनी त्यावेळेला काम केलं होतं तर आज त्यांना त्यांच्या तीन अ मधल्या प्रभागामधले सी सी टी व्ही कॅमेरे का लावावे लागत आहेत? त्यांना त्या प्रभागामध्ये घरा प्रत्येकी घरामागे दहा दहा हजार रुपये का द्यावे लागतात? हा मोठा चिंतनाचा विषय. त्यांच्या धनशक्तीच्या पुढे आज हा शिवरत्नासारखा एक सुशिक्षित सुशिक्षित उमेदवार एक विजन घेऊन काम करतोय. त्यामुळे तुम्हाला दिसेल या तीन मध्ये खूप मोठा बदल झालेला आहे. तिकडचा मुस्लिम समाज, त्या ठिकाणचा अनुसूचित जात मागासवर्गीय समाज, त्या ठिकाणचा मराठा समाज, त्या ठिकाणचा माळी समाज, साळी समाज, हे धनगर धनगर समाज, हे सगळे समाज तुम्हाला उबाठा गटाच्या आमच्या शिवरत्न गायकवाड या उमेदवाराच्या मागे तुम्हाला उभे राहिलेले दिसतील.
खरं तर गत प्रचाराच्या
नाही, त्यांना चांगली बुद्धी सुचली असेल, देवाने त्यांना चांगली बुद्धी दिली असेल. मी त्यांच्यावर टीका मी सुरुवात कधीच करत नाही. मी त्यांना आजही व्यवस्थित बोलतो, पण त्यांनी जर पुन्हा तो प्रयत्न केला तर निश्चितपणाने जसं बोललो तसं प्रामाणिकपणे मी करूनही दाखवेन. पण मला वाटतं त्यांना आता काही जवळ त्यांचे जवळचे मित्र तुमच्या मागे बसलेत मागच्या लाईनीमध्ये, त्यांनी त्यांना कानमंत्र दिलेला असेल ना, तुम्ही असं वागू नका. आणि त्यांना ती उपरती झाली असेल एवढं निदान यावेळेला तरी आपल्या सर्वांच्या लक्षात येतंय.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.